तर घाई घाईत गेलो आपण रिक्षात, कारण की बस येणारच होती. माळीवाडा बस स्टँड पाशी गेलो आणि तेवढ्यातच मित्रांनो बस आली. मग काय बसलो मित्रांनो मस्तपैकी आजी आणि मी. आणि मित्रांनो गुल्फी घ्यावा म्हणलो, त्याची कांडीच तुटलेली.
तर भावांनो चाललो आता आपण रेल्वे स्टेशनकडे. बघू शकता इथं रेल्वे स्टेशन इथं मित्रांनो, इथं बघू शकता डब्बे आहेत. तर चाललोय आपण पुढे मित्रांनो. हे बघू शकता सगळेजण चाव राहिलेत आणि आजी मागं बघू शकता. चला आता जाऊया.
पळत पळत गेलो मित्रांनो, तेवढ्यातच लिफ्ट जाणार होती. तेवढ्यातच मित्रांनो आम्ही लिफ्ट पकडली मस्तपैकी. चाललो आपण आता वर. आता आलेलो आपण रेल्वे स्टेशनवर, एकदम निवांत. आता आपल्याला काही घाई गडबड नाही मित्रांनो. बघू शकता आपण रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे.
तर भावांनो आता आपण दौंडमध्ये पोहोचलेलो आहे. बघू शकता कसं आहे, इथं एक रेल्वे थांबलेली आहे. दोन नंबरवर लागणार आहे, तर पाच सव्वा पाच पर्यंत येणार आहे. तर बघूया तोपर्यंत थांबावंच लागेल. तर भावांनो आपण तिकडे होतो, आता इकडे आलो मित्रांनो. बघू शकता सगळेजण इकडे आलोय. आता बाबू मित्रांनो तिथं बसलाय, एकट्याच बडबडत बसतो तो, बघा शकता. आता आपण थोडंफार जेवणार आहे मित्रांनो इथं. कधी ते बरोबर का नाही? आता चला मस्त आहे ते जेवणार आहे थोडंफार. आजी बघू शकता काय घेऊन बसते इथं, बघू शकते. <laughs> आता मस्त जेवूयात थोडस. काही
लोणचं.
लोणचं आहे होय, लोणचं खाते.
या तुम्ही पण जेवायला.
आता लाडू या ते. हळू पे बाबू, हळू पे. बेसन, ए, चटणी आणि चपाती, एक नंबर जिलेबी.
सहा वाजता नियम आता व्हायना. सहा वाजता मेल्ला को.
Two hours later.
तर भावांनो आता मस्त जेवण बिवण झालेलं आहे. आता बघू शकते पाणी मित्रांनो गरम आहे, त्यामुळे आता बाटल्या आणायला जाणार आहे. चल बाबू यायचं का? कोणाला यायचं? चल बाटल्या आणायला जाऊ. बघ हे रे ते.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
Here I come. Oh, here I come.
वाटते एक टिक्का होऊन घेतलं होतं का म्हणून दिलं परत.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
बाबूले चोट्टा आहे, चोट चोट्टा बाबू.
तर मंडळी आता काय मित्रांनो सिनेमॅटिक शॉट
अर्धा तास मध्ये आपला रेल्वे येणार आहे मित्रांनो. आता फक्त अर्धा तास आता पुण्यात ते मित्रांनो दौंडला येणार आहे. फक्त अर्धा तास रेल्वे मध्ये असतो तर डायरेक्ट मग रेल्वे आल्यावर भेटूया. तर चला भाऊ.
आपली रेल्वे ही आलेली आहे. तर भावांनो आपले तिकीट अजून कन्फर्म नाही आहे, सीट भेटते का नाही बघू.
भावांनो रेल्वे आलेली आपली. तर बाबू काय म्हणणार?
भारी आहे, भारी.
आता भावांनो तिथं बघू शकता रेल्वे आलेली आहे. आता पाच मिनिट दोन मिनिटांनी मित्रांनो तिथपर्यंत जाईन. आता बसायचं आपल्याला.
तर आपण फायनली मित्रांनो आपण रेल्वेमध्ये बसलेलो आहे मित्रांनो. एवढी गर्दी बघून मला चक्कर येऊ राहिली मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो मी, कारण की आपले तिकीट कन्फर्म झाले नाही नाही आपली मित्रांनो असं वाटतं की जनरल आहे मित्रांनो, आपण रिझर्वेशन केलं तर असं वाटतं की जनरलमध्ये चालू आहे काय मित्रांनो. आता सगळं मूड ऑफ झालं मित्रांनो आपलं. एवढे भारी भारी मित्रांनो सीन गेलेत ना मित्रांनो माझ्या डोळ्यासमोरून, डोळ्यासमोर मित्रांनो मला दिसतच नाही काय मित्रांनो, वाकू वाकू बघावं लागतंय मला. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो एवढे भारी नदी मित्रांनो मी बघू शकत नाही नीट. तर बघू शकता इथं माणसं बसलेत मित्रांनो. तर भावांनो आपल्याला बसायला कुठंच जागा नाही म्हणून आपण शिरलो मित्रांनो बाथरूममध्ये. बाथरूममध्ये का शिरलो मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो खिडकी बिडकी मग मित्रांनो सगळं ओके मध्ये तर नाही वाटत बरं का मला स्लीपर कोचमध्ये, पण भारी थोडंफार भारी. हे बटन दाबल्यावर मित्रांनो असं पाणी सुटतं मित्रांनो खालून, तुम्ही बघू शकता. नका बघू एवढं, अं, जाऊन द्या आता मित्रांनो, परत बघूया मित्रांनो. बघा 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 मित्रांनो, बघू शकता इथं मित्रांनो मस्तपैकी इथं नळ बिळ लावलेले आहेत. इथं मस्तपैकी मिरल आहे म्हणजे ग्लास आहे म्हणजे काच आहे, बघू शकता तुम्ही. तर बाहेर जाऊया आपण. सुप्रभात मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर मित्रांनो आता वाजू राहिले सहा. कसे तरी मित्रांनो झोप बीप काढून मस्त खाली झोपून मित्रांनो कसं तरी आपण झोप घेतलेलं आहे मस्तपैकी. एवढं मस्तपैकी तर नाही झालं पण झालेलं आहे थोडंफार. तर भावांनो आता आपण आहे रेणिगुंटाल जंक्शनच्या थोडा अलीकडे मित्रांनो आता पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आता खाली उतरू राहिलो आपण मस्तपैकी मित्रांनो. एवढी गर्दी ना मित्रांनो, एवढी गर्दी रेणिगुंटाल जंक्शनपर्यंत एवढी गर्दी होती ना मित्रांनो, लय होती. आता काय थोडी थोडी गर्दी तरी कमी झाली पहिलेपेक्षा तरी आपण पोहोचलो मित्रांनो. इथं बघू शकता railway station, Renigunta railway station, या सगळा मूड ऑफ झाला
तर भावांनो आता आपण रेणिगुंटाल पाशी आलेलो आहे. आता बाहेर जाणार आहे आपण, तर बाहेर जाऊया पहिले तर.
बाहेरून मित्रांनो एवढा मूड फ्रेश झाला ना मित्रांनो, असा जोश आला ना भावांनो अंगात. तिकडे साईडला बघू शकता दुकानं, हॉटेल, रेस्टॉरंट सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो मित्रांनो. आता काय आपण बसमध्ये बसणार मित्रांनो, हे बघून ना मित्रांनो असं मोटिवेशन आणि मित्रांनो जोश आला ना अंगात भावांनो. आता पळत पळत आपण एसटीत बसलो मित्रांनो.
तर भावांनो आता बसमध्ये पोहोचलो आपण. इथं बघू शकता बसमध्ये बसलो असं. आता असं काय आता तिरुमालाला जाणार आहे. आता डायरेक्ट हे बस तिरुमालाला जाणार आहे. तर आता निघली आपली बस, बघू शकता इथं. हे मित्रांनो इलेक्ट्रिक बस आहे पूर्ण, ए सी बस तर नाही, इलेक्ट्रिक आहे वाटतं. निघलेली बस डायरेक्ट तिरुमालाला. भावांनो हे रेल्वे स्टेशन आहे, ते रेणुगुंटाल बघू शकता, रेणुगुंटाल रेल्वे स्टेशन. यावेळेस तिरुपतीला नव्हती मित्रांनो, डायरेक्ट इकडे होती. मुंबई ते डायरेक्ट चेन्नई सेंट्रल. आपल्याला रेणुगुंटालला उतरले आपण, आता चाललो आपण डायरेक्ट तिरुमालाला. तर भावांनो आता आपण तिरुमालाचा डोंगर आता चढणार आहे. आता बघू शकता इथं डोंगर आहेत मित्रांनो. अरे चौक आहे, कोणतं चौक आहे काय माहिती मित्रांनो. नंदी बघा किती भारी मित्रांनो. आता हे कोणतं चौक आहे काय माहिती. आता डोंगर चढणार आहे मित्रांनो वरती मित्रांनो तिरुमाला, तिथंच आहे मित्रांनो बालाजी मंदिर, तिथंच जाणार आहे आपण. तर भावांनो चालत जायचं असेल तर इथून जाऊ शकता तुम्ही डायरेक्ट वरती मित्रांनो, इथून चालत जायचं.
इथून जे पण वर चलत जाते त्यांना फ्री दर्शन मित्रांनो.
सीड आहेत मित्रांनो, किती सीड आहेत काय माहिती. इथून खालून आलेत बघा, आता वर चाललेत ते. भावांनो आता चेकिंग पॉईंट आहे, आता चेक करावं लागेल मित्रांनो बॅग बिग जे असेल ते. इथं बघू शकता पुढं मित्रांनो चेकिंग चालू आहे. काय माहिती आता किती वेळ लागतं, आता आपली वारी नाही आली अजून. भावांनो आता चाललो आपण चेकिंगला. तर मित्रांनो आता चेकिंग पॉईंट आहे, बघू शकता असं काय इथं लय खतरनाक आहे मित्रांनो. आता चेकिंगला चाललोय आपण पुढं. आता हे बस निघली तिकडं.
मित्रांनो आजीचे सगळे गायच्या पुड्या घेऊन घेतले मित्रांनो, दहा पंधरा पुड्या होते सगळे काढून घेतले.
भावना चेकिंग झालेलं आहे. आजीचं मित्रांनो तांबाखू तुंबाखू सगळे काढून घेतलंय मित्रांनो. तर भावना चेकिंग झालेलं, आता चाललोय आपण वरती. तर आता पोहोचलोय आपण तिरुमालाला. पहिले तर आपण खाली जाऊया मग. तर भावांनो आता आपण मस्त काय आता काय आपण एवढं व्हिडिओ काय बनवलं नाही आपण. आता डायरेक्ट आपण मित्रांनो सकाळी आपण नऊला आलतो आणि आता वाजू राहिले एक. तर तोपर्यंत मित्रांनो आपण रूमच धुंडत राहिलो आणि चार्जिंग संपली थोडी, तर रूममध्ये येऊन मित्रांनो थोडीफार चार्जिंग केली. तेव्हा मित्रांनो आता व्हिडिओ बनवू राहिलो मित्रांनो. आता काय मित्रांनो आता आपण डायरेक्ट मग आता मुंडन करायला जायचं, आपले केस काढायला जायचे. असं थोडं टेकलो नाही, थोडं चार्जिंग केली, लगेच आता जायचंय मित्रांनो. थोडं तिकडून आल्यावर मित्रांनो आंघोळ बिंघोळ करू, जरा बाहेर जाऊ. ह्यो व्हिडिओ इथंच एंड करूया. आता पुढचा व्हिडिओ तुम्ही नेक्स्ट पार्टमध्ये एपिसोडमध्ये बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.